एकीकडे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. काल नाना पटोले, रोहित पवार हे दोघेही दिवसभर चर्चेचा विषय ठरले. सध्या Marathi Bhasha आणि त्रिभाषा सूत्रावरून राज्यात राजकारण चांगलेच तापलेले आहे. सरकारने त्रिभाषा धोरण रद्द केल्यानंतर राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. याच पार्श्वभूमीवर आता शिवसेनेतील शिंदे गटाने ठाकरे गटावर टीकेची झोड उठवत मातोश्री परिसरात आक्रमक बॅनरबाजी केली आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. राज्य सरकारने त्रिभाषा सूत्राचा GR अधिकृतपणे रद्द केल्यानंतर आता राजकारण अधिक तीव्र होऊ लागले आहे. मराठीच्या मुद्द्यावर महायुतीमधील भाजप आणि शिवसेना शिंदे गट बॅकफुटला गेल्याची चर्चा होती. या मुद्द्यामुळे शिवसेना शिंदे गटाची अधिकच कोंडी झाली होती. त्यामुळे आता शिंदे गटाने आक्रमक भूमिका घेतली असून ठाकरे गटाविरोधात बॅनरबाजी केली आहे. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात आणि मुंबई महापालिका मुख्यालयाजवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाविरोधात खळबळजनक बॅनर झळकले आहेत. त्रिभाषा सूत्र तुम्हीच स्वीकारलं, विसरलात की काय, असा थेट सवाल या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आला आहे. तर सत्य बाहेर आले, घशात गेले दात, उबाठानेच केला मराठीचा घात, अशी कविता या बॅनरवर लिहित Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच NEP 2020 संदर्भात महाराष्ट्र शासनाने कार्यवाही करण्यास मान्यता दिली होती. या धोरणाअंतर्गत त्रिभाषा सूत्र स्वीकारण्याची शिफारस झाल्यानंतर ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली एक कार्यगट स्थापन करण्यात आला होता. या कार्यगटाच्या शिफारशींचे सादरीकरणही मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आले होते, असे बॅनरमधील मजकुरात म्हटले आहे. शिवसेना शिंदे गटाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत मराठीच्या मुद्द्यावर आक्रमक लढा देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्याचाच परिणाम म्हणून ही बॅनरबाजी झाल्याचे बोलले जात आहे. दरम्यान ठाकरे गट आणि मनसेकडून 5 जुलैला विजयी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray सुमारे 20 वर्षांनंतर एकत्र मंचावर येणार असल्याने या मेळाव्याला विशेष राजकीय महत्त्व प्राप्त झाले आहे. या बॅनरबद्दल अजूनही कोणत्याही प्रकारच्या नेत्यांकडून अधिकृत प्रतिक्रिया आलेली नसली तरी राज्य सरकारने त्रिभाषा सक्ती कायदा काढल्यानंतर Raj Thackeray, Uddhav Thackeray यांनी चर्चा काढत विरोध करण्याची भूमिका मांडली होती. मात्र राज्य शासनाकडून त्रिभाषा सक्तीचे नियम रद्द करण्यात आले होते व यानंतर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांचा मोर्चा देखील रद्द झाला.
मात्र 5 तारखेला Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची विजयी सभा होणार आहे. त्याआधीच ही बॅनरबाजी करत उद्धव ठाकरेंवर सत्ताधाऱ्यांनी निशाणा साधला असल्याची चर्चा सुरू झाली आहे. आज करण्यात आलेल्या या ठाकरेंच्या विरोधातील बॅनरबाजीबद्दल आता तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.